नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी काय दाखवणार आहे, तुम्ही माझ्या आजूबाजूला गर्दी बघू शकता, म्हणजे तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज मी आहे dadar, dadar वेस्टला. माझ्या मागे तुम्ही स्टेशन बघू शकता. स्टेशनचा जो वरचा ब्रिज आहे ना, ते खालती उतरून तुम्ही खालती आला तर खालचा जो ब्रिज आहे म्हणजे फ्लायओव्हर आहे तो क्रॉस करून तुम्हाला यायचं आहे टुवर्ड्स विसावा हॉटेलची लेन आहे. आणि दुसरा महत्वाचा लँडमार्क म्हणजे हे Yash Plaza नावाची बिल्डिंग आहे, काचेची अशी बिल्डिंग दिसेल, त्याच्याच ग्राउंड फ्लोअरला शॉप नंबर 3 मध्ये आज आपण जाणार आहोत, ज्याचं नाव आहे Prasiddhi Saree LLP. या साडीच्या स्टोअरमध्ये आज आपण काय बघणार आहोत तर Designer साड्यांचं कलेक्शन, जे वेडिंग सीझनसाठी इतर वेळेला युज करू शकता अशा साड्यांचं कलेक्शन 1000 रुपये स्टार्टिंग रेंज पासून. आणि महत्वाचं रेडी टू वेअर किंवा रेडिमेड नऊवारी यांच्याकडे अवेलेबल आहे. लहान मुलींची नऊवारी म्हणजे 1 वर्षापासून ते मोठ्यांसाठीच्या नऊवारीचं वाईड रेंज यांच्याकडे बघायला मिळणार आहे, तेही रेडीमेड मध्ये. चला जास्त वेळ वाया न घालवता कलेक्शन बघूयात. कम. तर मंडळी, Prasiddhi Saree LLP या स्टोअरमध्ये आपण आलेलो आहोत आणि आज आपण त्यांच्याकडे वेडिंग सीझनचं त्याचसोबत आहेराच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. तर काका, काय साड्यांची प्राइस रेंज आहे आणि कोणकोणत्या प्रकारच्या साड्या आपल्याकडे मिळतात?
माझ्याकडे 200 पासून आपल्याला व्हरायटी बघायला मिळेल.
बर,
जे बस्त्याच्या साड्या आहेत त्या आपल्याला 200 रुपयापासून आपल्याला हे बघा कलरफुल सगळं येणार. हे बघा सगळं युनिक कलर आहे.
वा
तर
सुंदर. हे आहेरासाठी परफेक्ट ऑप्शन असू शकतंय बजेटमध्ये.
त्याच्यामध्ये हे बघा, हे अशा काफी Designer पीस आहेत आपल्याला प्रिंटेडमध्ये भरपूर कलेक्शन मिळेल आपल्याला.
सुंदर. खरं तर 200 मध्ये अशा साड्या हे डेली यूज साठी परफेक्ट ऑप्शन आहे. मस्त.
त्याचप्रमाणे हे असं प्रिंटेडमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळेल.
वा, हे खूप सुंदर साडी आहे, सॉफ्ट मध्ये एकदम रेग्युलर यूज साठी परफेक्ट आहे.
सॉफ्ट.
मस्त.
जर कोणाला वन कलर मध्ये ऑप्शन पाहिजे असेल तर तो वन कलर मध्ये पण आपल्याकडे कलर रेंज मध्ये मिळून जाईल असं.
अरे वा, बऱ्याचदा असं होतं ना की हळदीला महिलांना त्यांच्या एकच रंगाच्या साड्या हव्या असतात, सेम कलर, म्हणजे कॉम्बिनेशन नको पण सेम कलर, तर तशाही साड्या आपल्याकडे मिळतील.
ज्या हो अवेलेबल असतील आपल्याकडे. जर आपल्याला जे वन कलर मध्ये एक कलरच्या पाहिजे तेवढे आपल्याला कलर साड्या मिळून जातील आपल्याला.
ग्रेट. बर,
तर हे पण अहेराच्यासाठी 300 रुपीजला.
300 रुपीजला.
येस,
मस्त. सो हे बुट्टी आणि काठ, सिम्पल सोबर अशी साडी तुम्हाला मिळेल. ही बघा, ही अशा पद्धतीची खूपच मस्त आणि क्वालिटी कपड्याची खूप सॉफ्ट आहे. सो गिफ्ट देताना असं नाही वाटलं पाहिजे की कोणतीही साडी दिली आहे, त्याचे क्वालिटी पण मेंटेन असणं फार गरजेचं असतं. तर असं काहीतरी तुम्ही नक्कीच देऊ शकता.
ही चंद्रकोर पैठणी आहे, आता खूप लेटेस्ट मध्ये चाललेली आहे.
हो, ट्रेंड मध्ये
ओनली 500 रुपीजला आपल्याला अवेलेबल आहे आपल्या स्टोअरमध्ये. कलर हो 500ला.
500 ला. मस्त. आणि ह्याचे ना जे बुट्टी आहेत ना, हे थ्रेड आहेत कम्प्लीट. सो असं नाही की ते काही वेगळं जर आहे, तर हे प्रॉपर थ्रेडची डिझाईन आहे त्यावर. मस्त. काय रेंज मध्ये जातात ह्या साड्या?
हे आपल्याला 500ला मिळून जाईल.
बरं,
येस.
हे पण एक फॅन्सी लुक आहे. हे 750ला आपल्याला अवेलेबल आहे आपल्या स्टोअरमध्ये.
750 ला.
Yes, only 750 rupees.
अरे वा, साडीवरती गोल्डन बुट्टी आहेत, पण तुम्हाला कॉपरचं काठ मिळेल. मस्त.
त्याच्यात ह्या तीन डिझाईन्स आहेत, कॉम्बिनेशन वाईज तिन्ही छान आहेत,
वा, किती छान भरीव साडी ती पण बजेटमध्ये.
तिन्ही कॉन्सेप्ट वाईज वेगळे आहेत बघा.
सुंदर. अगेन सॉफ्ट मटेरियल आणि लाईट वेट. मस्त. नेक्स्ट काय बघतो आपण?
असं बाटिकमध्ये आता फार क्रेज आहे, बाटिक स्टाईलमध्ये फार क्रेज आहे.
हो,
तर हे बाटिकमध्ये पण आपल्याला भरपूर कलेक्शन बघायला मिळेल असं.
काय रेंज मध्ये जातात ह्या?
हे 500 to 700च्या रेंजमध्ये आपल्याला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतील. याच्यात सिक्वेन्स विथ सिक्वेन्स वर्क आहे, बाटिक विथ सिक्वेन्स वर्क आहे.
ओ येस, खूप सुंदर वाटतंय हे.
त्याच्यात हे कॉम्बिनेशन वाईज वेगळं आहे.
अगेन ह्याच्यावरती बघा, हे जे थ्रेड्स आहेत ते सगळे तुम्हाला सिक्वेन मध्ये शिवलेले मिळतील. खूप सुंदर कलर आहे,
जरी थ्रेड आहेत, कलेक्शन वाईज सुंदर आहे.
मस्त. बाटिकच्या साड्यांचा सध्या खूप मोठा ट्रेंड आहे. ग्रेट.
जसं कॉटनमध्ये पुरं विविंग वर्क येणार, हँड वोन येणार.
अरे वा, हे खूप छान वाटतंय. आणि हे गोल्डन त्याच्यामध्ये यूज केल्यामुळे हे तुम्ही फंक्शनसाठी यूज करू शकता. अशी सिम्पल सोबर साडी आहे. काय रेंज मध्ये जाते ही?
ही 900 रुपीज आहे.
900 ला.
Yes, only 900 rupees.
वा, मस्त.
Work sarees आहे, 650 only.
650.
Yes, 650. Colour वगैरे, कलर रेंज बघायची, खूप छान कलर रेंज आहे.
खूप सुंदर वाटतंय हे.
हे बघा, कलर रेंजमध्ये सर्व कलर सुंदर येतील आपल्याला.
वा,
हे बघा, 6 ते 7 कलरची रेंज आहे. 650 ओनली.
650 ला.
येस,
खूपच सुंदर. म्हणजे या साड्या नेसल्यावरती पण तितक्याच एलिगंट दिसतील, because हे एव्हरीडे यूज साठी किंवा छोट्या मोठ्या फंक्शनला नेसून जाण्यासाठी, घालण्यासाठी चांगली आहे. मस्त.
हे वर्क साडी आहे.
ओके, सो वेडिंगसाठी म्हणून पारंपरिक साड्या तर भरपूर असतात, पण Designer साड्या चांगल्या मिळणं पण गरजेचं आहे. तर सध्या Designer साड्या ह्याला सेलिब्रिटी साड्यांमध्येही बऱ्याच अशा साड्या मोडतात.
असं वर्क साडी
वा, किती सुंदर. खालती
ओनली 800 रुपीजला साडी दिली आपल्याला.
ही 800 रुपयाला आहे.
येस, 800 रुपये.
वा, 800 रुपयाला आहे ही. कसलं भारी.
Fancy concept, fancy fabric, new fabric आहे.
नाईस. हा थोडा सॉफ्ट ऑर्गेन्झा मध्ये फील देतोय.
सॉफ्ट ऑर्गन्झा, येस, ऑर्गन्झा feel आहे.
काय रेंज मध्ये जाते ही?
हे 1500 रुपयाला येईल आपल्याला.
1500 रुपयाला.
येस,
प्रिटी. सो युजली आपण अशा वर्क केलेल्या ज्या साड्या असतात त्या साधारण तुम्हाला 3000 अँड अबाव स्टार्टिंग रेंज मध्ये इतर ठिकाणी बघायला मिळतील, पण इथे तुम्हाला 800 रुपीज स्टार्टिंग रेंज पासून वर्कच्या साड्या मिळतात.
पण एक सॉफ्ट सिल्क आहे, कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे.
वा, सो ह्याचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येईल का?
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार त्याच्यात.
वा, सो मेहंदी कलरची साडी आणि पीच कलर मध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळेल. पण ह्याचा जो पदर आहे त्याला कॉर्नरला तुम्ही जर बघितलं तर हे खूप छान पद्धतीने डायमंड लावून त्याला फिनिशिंग करण्यात आली. मस्त वाटते. ही कितीची आहे?
हे 2000 रुपये.
2000ची.
येस.
वा,
एक नेक्स्ट आहे 1600 रुपये साडी, सिल्वर कॉन्सेप्ट,
थ्रेड वर्क मध्ये हे पूर्ण. Good one. ही कितीची आहे?
1600 रुपये, 1600 रुपये.
1600.
येस.
वा, सो ज्यांना Designer साड्या घ्यायच्या आहेत त्यांच्यासाठी एक परफेक्ट ऑप्शन आहे Prasiddhi Saree LLP.
बांधणीमध्ये आहे,
हो, बांधणी सध्या आणखीन एक ट्रेंड मध्ये आहे की प्रत्येक महिलेला असं वाटतं की माझ्याकडे एकतरी बांधणीची साडी असावी. तर पदर बघा किती छान जरी काम आणि सिक्वेनने भरलेला आहे. आणि ह्याचा ब्लाऊज पीस बघू शकतो का?
ग्रीन कॉन्ट्रास्ट आहे ब्लाऊज. ब्लाऊज पण खूप सुंदर ब्लाऊज दिलेला आहे याचा.
वा, सो ब्लाऊज वरती ऑलरेडी डिझाईन केलं गेलेलं आहे.
ओनली 1000 रुपीजला येईल आपल्याला.
ही 1000 रुपयाला आहे.
येस, 1000 रुपये.
वा, सो हे सगळे होलसेल रेट्स आहेत, राईट?
जी राईट, wholesale.
पण हे आपण एक सिंगल साडी घेऊ शकतो.
येस, सिंगल साडी पण आपल्याला मिळू शकते.
वा,
Designer कॉन्सेप्ट आहे, पुरे आरी वर्कचं काम आहे.
खूप सुंदर. हे सगळं बघा, सिक्वेन थ्रेड सगळ्यांनी भरलेली साडी आहे ही. ह्याची काय रेंज जाते?
हे 1200 रुपये.
1200 रुपयाला.
Yes.
This is pretty no, मस्त वाटते. खूपच सुंदर कलर आहे हा, पेस्टल मध्ये.
हा कलर पण बघा, पेस्टल कलर सेट्स आहे, सुंदर कलर आहे, पूर्ण हँड वीव वर्क आहे.
वा, ह्याच्यामध्ये जे सिक्वेन यूज केले गेलेत ना ते रेनबोचे आहेत, आता त्यामुळे तुम्हाला शिमर लुक येईल आणि रंग त्यामध्ये बदलतायत असं वाटेल. सुंदर, खूपच छान साडी आहे. काय रेंज आहे याची?
2000 रुपये.
2000ला. आणि ऍक्च्युली कलर किती छान दिसतोय ना, प्रिटी आहे. सो बजेट फ्रेंडली Designer साड्यांचं कलेक्शन तुम्हाला ह्यांच्याकडे मिळू शकतंय.
पण सुंदर साडी आहे, कलर वाईज पण वेगळा आहे, फॅब्रिक वाईज पण व्हेरिएशन आहे.
वा, this is pretty. So हे थोडं टिश्यूचं फील देत आहे.
जे ऑर्गंजा आहे, सॉफ्ट ऑर्गंजा आहे.
मस्त. काय रेंज जाते ह्याची?
2200 रुपये.
2200 रुपये. ओके, सो ह्याच्यामध्ये हे जे वर्क आहे ना हे थोडंसं वाढलेलं आहे आणि अगेन तुम्हाला साडीवरती कम्प्लीट असं बघायला मिळेल.
Yes.
मस्त.
Georgette chiffon with full work येणार.
वा, सो हे बऱ्याचदा तुम्ही टीव्ही सिरियल मध्ये अभिनेत्रींना अशा पद्धतीच्या साड्या नेसताना पाहिलं असेल जे खूप भरलेले असतात. सो अशा साड्यांची व्हरायटी पण इथे मिळते. काय रेंज जाते या साडीची?
हे 2500 रुपये.
2500 रुपये. आणि ह्याचा ब्लाऊज पण असा रनिंगच येईल ना?
येस. हो, रनिंग ब्लाऊज आहे ना त्याला.
वा,
हे पण ऑर्गन्झामध्ये जो ब्रायडल लुक आहे, फॅन्सी लुक आहे थोडासा.
सुंदर, खूप मस्त. हे अशा साड्या तुम्ही मोस्टली सेलिब्रिटींना वेडिंग मध्ये किंवा तर दिवाळी पार्टीला वगैरे नेसताना पाहिलं असेल आणि ह्या खूप सुंदर दिसतात. ह्याच्यावरती डायमंडचा सेट घातला तरी तुमचा लुक खूप सिम्पल सोबत छान दिसू शकतो. This is also a very pretty sari. मस्त दिसते ना?
प्लेन आणि बॉर्डर आता एक
हो, ह्याचा पण सध्या खूप ट्रेंड आहे. काही मुलींचं असतं की आम्हाला कॉलेजमध्ये फंक्शन्स आहेत, तर December महिन्यामध्ये मोस्टली कॉलेजेसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डेज असतात, ट्रेडिशनल डे किंवा काय, त्यावेळेला मुलींना नेसण्यासाठी हलकी फुलकी Designer साडी.
ट्रेंड आहे. Black to black.
काय रेंज आहे ह्याची?
हे 3000 रुपीज.
3000 ला.
येस.
वा,
त्याच्यामध्ये हे ब्लॅक सिम्पल साडीज आहे. ही पण प्लेन आणि बॉर्डर आहे, ओनली बॉर्डर कॉन्सेप्ट येणार याला.
किती छान. अरे वा, आणि ही बॉर्डर संपूर्ण साडीवर असेल का?
पूर्ण साडीवरती. येस. आणि ब्लाऊज ह्याचा हेवी ब्लाऊज येणार, Designer ब्लाऊज येणार याचा.
वा, ब्लाऊज बघू शकतो का?
सो ब्लाऊज खूप क्यूट आहे, blouse look wise very pretty आहे.
वा, किती छान आहे हे, सुंदर. आणि अगेन सॉफ्ट मटेरियल मध्ये, म्हणजे नेसली नीट जाऊ शकते, ते महत्वाचं.
येस. असं कलेक्शन, कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे येतील त्याच्यात डिझाईन मध्ये.
वा, जी ब्लॅक दाखवली त्याच्यातले रंग आहेत का हे?
वेगळे रंग, वेगळे पॅटर्न आहे.
अच्छा, पॅटर्न थोडा वेगळा आहे.
येस.
वा, ही किती सुंदर आहे.
त्यामध्ये असे कलर कॉम्बिनेशन बघा किती छान आहे.
काय रेंज मध्ये जातात ह्या?
हे 2700, 2600 रुपये.
2600 रुपयाला.
येस.
मस्त. ज्यांना बजेट फ्रेंडली वेडिंग शॉपिंग करायची आहे रिसेप्शन साठी किंवा काय, तर बजेट फ्रेंडली Designer साड्या तुम्हाला इथे मिळू शकतात.
सर्व
मस्त.
पण छान, कलर वाईज पण वेगळं आहे, डिझाईन वाईज पण डिफरंट आहे बघा. फॅब्रिक पण व्हेरिएशन आहे, फॅब्रिक पण न्यू फॅब्रिक.
हे क्रेप सिल्क मध्ये येत आहे. This is very nice.
जी हा, crepe silk. Yes.
आणि अगेन ह्याच्यामध्ये थ्रेड वर्क आणि सिक्वेन्स आणि त्याचसोबत स्टोनचं खूप हेवी वर्क आहे कम्प्लीट पदरावरती. खूप छान वाटतेय. मस्त. ही कितीची आहे?
4000 rupees.
4000. बर.
हे पण एक सिक्वेन्स काम आहे, सिक्वेन्स लुक आहे जॉर्जेट वरती.
वा, स्टोन वर्क. आणि हे तुम्हाला मेन Designer साडीमध्ये स्टोनची क्वालिटी आणि अगेन थ्रेड जो वापरला गेलाय त्याची क्वालिटी बघणं फार गरजेचं असतं. आणि तुम्ही क्वालिटी बघू शकता, ही खूप सुंदर पद्धतीने फिनिशिंग करण्यात आलेली आहे. मस्त. ह्याची काय रेंज आहे या साडीची?
ही पण 4000 रुपीज आहे.
4000.
येस.
पण तरी I think reception look साठी मस्त आहे. युजली नवरदेवाचे ब्लेझर वगैरे ह्या रंगाचे असतात, त्यावेळेला नवरी मुली अशा पद्धतीच्या साड्या मॅच करू शकतात, म्हणजे ट्विनिंग आउटफिट ज्याला आपण म्हणतो तसं करू शकतात.
पण ऑर्गन्झा विथ फॅन्सी लुक आहे, फॅन्सी कलर आहे, निऑन कलर आहे.
वा, मस्त. अगेन ह्याच्यामध्ये गोल्डन आणि त्याचसोबत सिल्वर स्टोन असा काम आहे पूर्ण साडीवर. खूप सुंदर दिसते ही पण. आणि कंप्लीट साडीला खालती असं हे आहे का?
हो, कंप्लीट साडी पूर्ण वर्क आहे.
मस्त. काय रेंज आहे या साडीची?
2800 रुपये, 2800.
2800.
येस.
वा, प्रिटी.
पण हेवी लुक साडी जर आपल्याला वेडिंगसाठी पाहिजे असेल तर हे वेडिंग कलेक्शन खूप छान आहे.
हा, काय रेंज आहे या साडीची?
हे 3500 rupees.
3500.
Yes
खूपच सुंदर आहे, पण हेवी असली तरी खूप मस्त वाटतेय. आणि प्रत्येकामध्ये आपल्याकडे कलर ऑप्शन्स आहेत की कसं काय?
yes, प्रत्येक पॅटर्न मध्ये 5 ते 6 कलरची रेंज येईल आपल्याकडे.
5 ते 6 कलर्सची रेंज.
येस, 5 ते 6 कलर प्रत्येकामध्ये येतील आपल्याकडे.
वाव, खूप सुंदर वाटते ही. मस्त.
सिल्क साडीमध्ये, सिल्कमध्ये फॅन्सी लुक आहे, फॅन्सी कलर आहे. असं डिझाईन वेगळे आहे, पदर कॉम्बिनेशन वेगळे येईल आपल्याला याच्यात.
डिझाईन खूप वेगळी आहे, एकदम रिच पल्लू ज्याला असं आपण म्हणतो.
रिच पल्लू आहे,
वा मस्त. आणि अगेन लाईट वेट, ते महत्वाचं.
लाईट वेट आहे. येस,
काय रेंज जाते या साडीची?
ही 1000 रुपीज.
1000 रुपयाला. अरे वा.
येस,
आणि ह्याचा हा ब्लाऊज आहे का?
ब्लाऊज, हा ब्लाऊज असं
थोडा वेगळा.
हो थोडा वेगळा आहे ब्लाऊज.
हा अशा पद्धतीचा लाइनिंग असलेला ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे, थोडा वेगळा. म्हणजे साडी हेवी भरलेली आहे डिझाईनने, पण ब्लाऊज मात्र थोडा हलका फुलका डिझाईनचा. गुड.
साऊथ सिल्क साडीज आहे.
South silk, हे साऊथचे ब्राईड्स मोस्टली या पद्धतीच्या साड्या प्रेफर करतात.
yes, साऊथ सिल्क साडी
वा, अगेन पदर बघा किती भरलेला आहे. ह्याला रिच पल्लू मध्ये बोललं जातं का, तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला डिझाईन दिसेल, कुठेच असं रिकामं नाहीये. आणि अगेन साडीवरती तुम्हाला सिमेट्रिकल डिझाईन किंवा लेहरिया पॅटर्नचे डिझाईन बघायला मिळेल. This is pretty. खूप सुंदर कलर आहे हा पण, मस्त.
एक 1250. खूप छान साडी आहे. ओनली 1250 रुपये. त्याचा पदर कॉम्बिनेशन वगैरे खूप छान आहे.
ओ हो, पैठणीचा लुक आहे ह्याला. सो पैठणीचा लुक मध्ये जर पदरावरती बघायला गेलं तर त्याच्यावरच्या कामामुळे त्या साडीचा लुक वाढतो. तर इथे तुम्हाला अशा पद्धतीचं डिझाईन मिळेल, पण काठावरती मात्र तुम्हाला वेगळी डिझाईन आहे, पारंपरिक पद्धतीच्या पैठणीची बॉर्डर नाहीये. मस्त. ह्याची काय रेंज म्हणाला?
1250 रुपये.
1250.
Yes,
Again a very beautiful colour, खूप सुंदर आहे.
त्याच्यामध्येच एक वेगळं व्हेरिएशन आहे, डिफरंट कलर डिफरंट पॅटर्न आहे.
वा, सो हे बघा, ही साडी आता ऍक्च्युअल मध्ये मुनिया बॉर्डर आहे त्याला, पोपट आणि मोराची आणि फुलांची जशी डिझाईन अपेक्षित असते तशी. आणि मेन साडीवर मात्र तुम्हाला थोडी सिमेट्रिकल डिझाईन आणि 2-3 वेगवेगळे कलर्स वापरले गेलेत. खूप सुंदर वाटते ही पण. ग्रीन मध्ये प्रॉपर टिपिकल ग्रीन आणि काठापदराचा प्रॉपर बॉटल ग्रीन वगैरे कलर नको असेल तर असा निवडू शकता. ह्याची काय रेंज म्हणाला?
1800 रुपये.
1800 रुपयाला.
येस,
अगेन लाईट वेट आहे.
पैठणीमध्ये विथ सिक्वेन्स वर्क, टोप पदरची बॉर्डर येणार, टोप पदर येणार.
Narayanpeth sarees with sequence work.
वा, सो बघा दोन प्रकारचे बुट्टी आहेत त्याच्यावरती. एक ज्याच्यावर फक्त जर आहे आणि दुसरी जी बुट्टी आहे ती म्हणजे तुम्हाला वर्क केलेलं मिळणार आहे. आणि नारायणपेठ साडी, नारायणपेठ साडी युजली प्लेन असते, म्हणजे काहीच डिझाईन किंवा काही नसतं, पण ह्याच्यामध्ये थोडं तुम्हाला वेगळा लुक मिळावा, थोडा फेस्टिव्ह लुक किंवा तर वेडिंग लुक मिळावा, ह्याच्यासाठी वर्क पण आहे त्याच्यावर.
जय नारायण.
कॉम्बिनेशन आणि खूप सुंदर आहे. काय रेंज मध्ये जाते ही साडी?
1800 रुपये.
1800 रुपयाला. ओके.
हे पैठणी साडी विथ फॅन्सी पदर, फॅन्सी ब्लाउज,
ओहो, नाईस. ऍक्च्युली प्रॉपर पैठणीचा जो मेन रंग असतो लाल, आणि त्याचसोबत असा डार्क पर्पल मध्ये, वाईन कलर मध्ये, तर तसा आहे. काय रेंज जाते या साडीची?
4000 रुपीज.
4000 मध्ये. वा, अगदी पारंपरिक पद्धतीचा पैठणीचा काठ आहे त्याला. सही. आम्ही तुम्हाला त्यांच्याकडच्या साड्यांचं कलेक्शन दाखवतोय, रंग दाखवत नाही. The reason is रंग दाखवायला बसलो तर बराच वेळ मोठा होतो व्हिडिओ. सो आम्ही त्यांच्याकडे अवेलेबल असलेल्या साड्यांचं कलेक्शन दाखवतो, जेणेकरून तुम्हाला अंदाज बांधता येईल की ह्यांच्याकडे कोणती साडी किती प्राइस रेंज मध्ये मिळू शकते.
Fancy Kanjeevaram with work आहे,
अरे वा, Kanjeevaram with work,
with work,
superb. So हा जरा फॅन्सी पल्लू मध्ये मोडतो, जिथे तुम्हाला जास्त हेवी भरजरी काम नसतो त्या पदरावरती. आणि खूप छान वाटतीये. अगेन तुम्हाला जाल डिझाईन असलेली काठ, जे प्रॉपर कांजीवरम मध्ये असणं अपेक्षित आहे. पण कांजीवरम म्हटलं तर थोडं त्याच्यावरचं डिझाईन किंवा बुट्टी हे थोडं डिसेंट असणं अपेक्षित असतं. तसंच पॅटर्न तुम्हाला या साडीवर बघायला मिळेल. अगेन राणी विथ मेहंदी हा कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. ह्याची काय रेंज आहे?
3000 रुपीज.
3000 ला. वाव,
Yes. एक Kanjeevaram, pure Kanjeevaram with fancy border, fancy colour combination येईल तुम्हाला.
किती छान. हा पदर बघा किती रिच वाटतोय. सो कॉपर जरी आहे याच्यावरती. तुम्हाला स्क्रीनवर लाइटिंगमुळे किंवा एडिटिंगमुळे कलर्स थोडे वेगळे वाटू शकतात जरीचे, कॉपर किंवा गोल्डन आहे का ते चेक करायला. पण मी आता बघतेय तर तेव्हा मला ती कॉपर जरी दिसतेय प्रॉपर. आणि अगेन तुम्हाला बुट्टी, मोराची जी प्रॉपर बुट्टी असते तशी प्रॉपर बुट्टी आहे आणि अगदी मीडियम साईजची बुट्टी आहे, त्यामुळे तुम्हाला असं नाही की कम्प्लीट मोठ्या बुट्टीची साडी आहे. खूप सुंदर आणि खूप डिसेंट कलर आहे ऍक्च्युली हा, खूप मस्त वाटतोय. ह्याची काय रेंज जाते?
हे 4000 रुपीज.
4000 ला.
येस, 4000ला आहे.
बर.
येस. तर हे हँडवर्क
ओ, आता जी साडी आपण बघतोय ती मस्त हँड एम्ब्रॉयडरी केलेली आहे. आणि अगेन ह्याच्यावरती जे मोटिव्ह तुम्ही बघू शकता, पाना फुलांची वेल प्रॉपर आणि मोराची बुट्टी, त्याच्यावरती अगेन तुम्हाला स्टोन वर्क केलेलं दिसेल. काठावरती पण खूप वेगळी डिझाईन आहे, म्हणजे पारंपरिक डिझाईन पेक्षा काय वेगळं, तर हे असं काहीतरी घेऊ शकता. आणि खूपच सुंदर साडी आहे ही. जर तुम्ही अशी आतून बघितली तर ही बघा, ही अशा पद्धतीने कंप्लीट तुम्हाला खालती साडी अशी भरलेली मिळणार आहे. काय रेंज जाते या साडीची?
1700 रुपये.
1700 रुपये.
Yes.
This is a pretty one. मस्त.
हे पण हँडवर्क विथ सिल्क साडीज आहे.
अरे वा, हे रिअल मिरर आहेत ना?
हो, रिअल स्टोन आहे.
हो, रिअल स्टोन आणि रिअल मिरर लावून त्याला फिनिशिंग करण्यात आली आहे. सो ज्यांना स्टोन वर्क हवंय पण जास्त हेवी नकोय त्यांच्यासाठी एक राईट ऑप्शन आहे. सुंदर टॅसल्स लावून त्याला फिनिशिंग पण पदराला खूप छान करण्यात आली आहे. मस्त. ह्याची काय रेंज जाते?
6000 rupees.
6000 ला.
Yes, 6000 आहे.
okay.
पण एक येल्लो विथ हँडवर्क साडीज आहे.
वाव, येलो आणि रेड कॉम्बिनेशन. अगेन ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे बुट्टी, एक मोठी एक छोटी, आणि पदर आणि काठावरती मात्र तुम्हाला स्टोनचं काम केलेलं दिसेल, पण मेन साडीची जी मेन बॉडी असते किंवा मेन पार्ट असतं त्याच्यावरती नाहीये स्टोन वर्क. कमाल वाटतंय हे. सो येल्लो साडी एव्हरी नवरी मुलीला लागते, तर तिच्यासाठी एक परफेक्ट ऑप्शन ही असू शकते. हलकी फुलकी अँड येट डिसेंट लुक देणारी. काय रेंज जाते या साडीची?
2800 rupees.
2800 ला. वा,
This is also new concept, color combination different येणार.
अरे वा, हा ब्ल्यू थोडा वेगळा ब्ल्यू आहे, टर्कॉइश ब्ल्यू असं म्हणतात, त्यामध्ये हा मोडतो आणि हे खूप सुंदर वाटतंय. अगेन पदर तुम्ही बघू शकता, हलका फुलका त्याच्यावरती स्टोन वर्क करून त्याला थोडं त्या साडीच्या लुकला थोडं एनहॅन्स करण्यात आलंय. मस्त. ह्याची काय रेंज आहे या साडीची?
हे 4000 रुपीज.
4000 ला. Good one.
yes, पण एक डिझायनर कॉन्सेप्ट आहे, हेवी लुक थोडंसं आहे.
अरे वा, शालू मध्ये ज्यांना यूज करायचं असेल, थोडं कमी वर्क असलेलं, तर मग तुम्ही असं घेऊ शकता, ज्याच्या साडीच्या बुट्टी सुंदर आहेत पण त्याच्या साडीच्या पदरावर आणि काठावर मात्र तुम्हाला हेवी स्टोन वर्क केलेलं आणि मिरर वर्क केलेलं दिसेल. मस्त. ह्याची काय रेंज आहे?
5000 रुपीज.
5000. हे ऍक्च्युली एवढं स्टोन वर्क केलेलं असलं तरी लाईट वेट आहे साडी, जास्त हेवी नाही वाटत आहे.
येस,
मस्त.
पण एक असं वेगळं आपल्याला काय बॉक्स वगैरे पॅकिंग पाहिजे तरी आपल्याकडे अवेलेबल आहे. असं डिझायनर कॉन्सेप्ट आहे, सिल्क वाईज वेगळं आहे. त्याचा पदर लुक पण खूप छान आहे असं, आणि कुठल्याही फंक्शनला आपण वेअर करू शकतो असं कॉन्सेप्ट आहे.
ओ हो, प्रिटी. सो डिझाईन बघा किती सुंदर आहे त्याच्यावर, आणि अगेन त्याच्यावरती स्टोन वर्क करून मस्त त्याला डिझाईन करण्यात आलंय.
नेक्स्ट कलर,
अगेन मुनिया बॉर्डर आहे त्याला, खूप सुंदर पद्धतीची. सुंदर.
त्यामध्ये कलर पण अवेलेबल आहेत आपल्याकडे. कलर कॉम्बिनेशन पण वेगवेगळे मिळून जातील आपल्याला.
काय रेंज जाते या साडीची?
हे 3500 rupees.
3500.
Yes,
वा, त्यामध्ये हा एक दुसरा रंग, खूपच सुंदर वाटते ही साडी. अगेन लाईट वेट, त्यामुळे कोणत्याही फंक्शनला वगैरे इझिली नेसली जाऊ शकते अशी. सुंदर.
Silk sarees with simple border, simple buti style जर कोणाला पाहिजे असेल.
हो हो, नाईस. सो हे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की साडीचं जे काठ आहे त्याला किती सुंदर पद्धतीने वेगळं डिझाईन देण्यात आलंय आणि त्याचसोबत साडीच्या पदरावरती पण वेगळी डिझाईन आहे. मस्त. आणि अगेन किती सॉफ्ट आहे. काय रेंज जाते या साडीची?
4000 रुपीज.
4000. सो ज्यांना वेडिंग रिसेप्शनला काहीतरी वेगळं नेसायचं असेल, शालू लुक हवाय पण हेवी भरलेलं नेहमीचं जाल डिझाईन नकोय, त्यांच्यासाठी एक परफेक्ट ऑप्शन ही साडी आहे. वा, आता ज्यांना ऍक्च्युअल मध्ये जाल डिझाईन आणि असं थोडा हेवी लुक हवाय त्यांच्यासाठी कंप्लीट साडी तुम्हाला भरलेली येणार आहे. सो त्याचा पदर पण बघा, एकदम वेगळा हेवी भरलेला पदर आणि कंप्लीट साडीवर तुम्हाला अशी जाल डिझाईन दिसणार आहे. सही. ह्याची काय रेंज आहे?
5500, 5500 rupees.
5500.
Yes, 5500.
wow
त्याच्यामध्ये हे पण एक कॉम्बिनेशन आहे वेगळं, सिम्पल बुट्टी.
वा. सो ग्रीन हे तर साखरपुड्याला कंपल्सरी लागणारी साडी आहे. सो अशी साडी घेणं सध्या खूप जण प्रेफर करतात की ती पडून नाही राहिली पाहिजे आपल्या, एकदा एका फंक्शनला वापरून झाली तर पुन्हा पुन्हा वापरायची असेल तर अशा साड्या निवडू शकता. मस्त कॉम्बिनेशन आहे, बॉटल ग्रीन विथ राणी रंगाचा पदर. काय रेंज आहे या साडीची?
3000 रुपीज.
3000. मस्त. सो ब्रायडल वेअर मध्ये पण त्यांच्याकडे बरंच कलेक्शन आहे.
हे पण एक छान आहे. ब्रायडल मध्ये खूप कलर कॉम्बिनेशन आता इन कलर आहे.
हो, खूप मस्त वाटतंय. सो राणी आणि लाल रंग मिक्स केला तर थोडासा वेगळा डार्किश किंवा रेडिश पिंक ज्याला असं आपण म्हणतो तसा रंग हा होऊ शकतो. आणि अगेन तुम्हाला जाल डिझाईनचं काठ पण पदर मात्र थोडा वेगळा आणि थोडा युनिक आहे. मस्त. Wine colour.
Wine colour मध्ये ऑल ओव्हर
ओहो, वाईन आणि त्याचसोबत गोल्डन सिल्वर जर, खूप मस्त वाटते ही साडी.
जाल.
अशा पद्धतीने दिसेल तुम्हाला, मागूनही अशी कंप्लीट भरलेली आहे. नाईस. ह्याची काय रेंज आहे वाईन साडीची?
10,000 रुपीज.
10,000. ओके.
हो, त्याच्यामध्ये हे पण एक कॉम्बिनेशन वेगळं मिळेल आपल्याला जालमध्ये.
वा, मोरपिशी रंगामध्ये तुम्हाला शालू हवा असेल तर अशा पद्धतीचा शालू निवडू शकता. महत्वाचं की पदर मात्र तुम्हाला टिपिकल जालवाला नाही मिळणार, तर काहीतरी वेगळी डिझाईन त्याच्यावरती मिळू शकते. मस्त.
हेवी लुकमध्ये बनारसी.
ओहो, हेवी लुक म्हणजे ऍक्च्युअल मध्ये साडीच्या कम्प्लीट पार्ट वरती पण बघा स्टोन वर्क आहे, गोल्डन स्टोन लावण्यात आलेत कम्प्लीट ठिकाणी. मस्त. आणि अगेन साडीचं बघा इथे बॅक साईडचं म्हणजे बाकीचा जो पार्ट आहे साडीचा त्याच्यावरती पण तेवढाच हेवी वर्क आहे. ह्याची काय रेंज आहे?
18,000 रुपये.
18,000. वा, बरंच स्टोन वर्क आहे त्याच्यावर.
येस,
वा, सो सिम्पल सोबर डिझाईन आणि काठ बघा किती वेगळा आहे त्याच्या पदरावरच्या साईडचा जो काठ आहे आणि पदर खूप वेगळी डिझाईन आहे. रेग्युलर पेक्षा काहीतरी वेगळं हवं असेल तर नेव्ही ब्ल्यू मध्ये हा ऑप्शन तुम्हाला मिळू शकतोय. काय रेंज आहे ह्याची?
8,000 रुपये. त्याच्यात कलर रेंज पण आहे आपल्याकडे.
8,000. अरे वा, bottle green
colour range bottle green.
मस्त. बॉटल ग्रीन, रेड, वाईन किंवा तर ब्ल्यू हे रंग कधीच तुम्हाला वाया जाणार नाहीत. हे सगळ्या वेडिंग फंक्शन्स मध्ये यूज होणारे कलर्स आहेत.
आता हे छोट्या मुलींसाठी आपण नवीन नऊवारी कलेक्शन बनवलेलं आहे. आपल्याकडे इन हाऊस प्रोडक्ट आहे, स्वतः आम्ही बनवून हे सर्व विकतो.
बरं, अच्छा, रेडिमेड नऊवारी.
हे बघा, रेडीमेड नऊवारी आहे. हा त्याचा पदर आहे.
वा वा.
हे पॅटर्न वाईज वेगळं आहे. हे गलिशला खूप छान पॅटर्न येतं. त्याच्यामध्ये पण आपल्याकडे कलेक्शन वाईज भरपूर आहे.
सो आपल्याकडे किती वयापासून ते किती वयोगटापर्यंत नऊवारी मिळेल रेडीमेड?
1 वर्षाच्या मुलीपासून तर सर्व महिलांपर्यंत सर्वांसाठी आपल्याकडे नऊवारी, रेडीमेड नऊवारी मिळून जातील आपल्याला.
मोठ्यांसाठी रेडीमेड. वा,
आणि आपल्याला जसे पाहिजे तसे कलरमध्ये आपल्याला यात शिवून पण मिळतील आणि आपल्याकडे रेडी पण कलेक्शन आहे भरपूर.
अरे वा
हे सर्व सुंदर कलेक्शन आहे बघा, हे छोट्या मुलींसाठी भरपूर.
वा,
याचा पदर कॉम्बिनेशन बघा किती छान आहे.
सुंदर. काय रेंज पासून आहेत आपल्याकडे?
छोट्या मुलींची आपल्याला 1000 पासून स्टार्टिंग आहे.
ओके,
1000, 1200, 1500 जसं पॅटर्नवर डिपेंड आहे.
बरं,
ही महिलांसाठी 1800, 2000, 2500 जसं पॅटर्नवर डिपेंड.
ओके.
हे महिलांसाठी पण आहे. एक मी महिलांसाठी पण आपल्याला एक कलेक्शन दाखवून देतो. हे महिलांसाठी वेगळं कलर पण छान आहे, ब्राह्मणी स्टाईल आहे.
आणि समजा मला एखादी तुमच्याकडची नऊवारी आवडली साडी तर त्याचं पण तुम्ही नऊवारी शिवून देऊ शकता?
हा हो, नऊवारी शिवून देतो आपण.
अरे वा.
हे बघा, हे ब्राह्मणी पद्धतीची साडी आहे.
सो ही ब्राह्मण पद्धतीची
बॅक साईड आहे. बॅक साईडला पण असं येणार, फिट्स येणार, काट येणार आणि त्याचा पदर लुक पण छान आहे.
काठ येणार प्रॉपर.
असा पदर लुक पण येईल आपल्याला, ट्रेंडी पदर लुक येईल असं. सुंदर अशा नवीन नऊवारी कलेक्शन आहे आपल्याकडे.
सो नवरी मुलीला किंवा तर घरच्यांना रेडीमेड नऊवारी हवी असेल तर त्यांच्यासाठीचे ऑप्शन्स. मस्त.
पण एक कलर ऑप्शन आहे आपल्याकडे.
सो हे डायरेक्ट रेडीमेड आहेत आणि हे साईज वगैरे नसते ना I think मोठ्यांमध्ये फ्री साईज असते ना ती?
साईज मोठ्या फ्री साईज असते, मोठ्यांमध्ये मोस्ट ऑफ फ्री साईज असते.
बरोबर. वा. सो अगेन ह्याचे प्लीट्स वगैरे बघा किती व्यवस्थित करण्यात आलेले आहेत आणि अगेन ह्याच्या आतमधली शिलाई, आतमध्ये कॉटनचा अस्तर लावण्यात आलाय, त्यामुळे तुम्हाला काहीच आतून साडी टोचतीये किंवा काय तसं अजिबात त्रास होणार नाही. मस्त. सो रेडिमेड नऊवारी पण आपल्याकडे आहे.
जी हा.
परफेक्ट. सो आपल्याकडे नऊवारी शिवायची असेल तर किती दिवसात शिवून मिळते?
आपल्याकडे हार्डली एक वीकमध्ये आपल्याला शिवून देतो. नऊवारी जर शिवायची असेल कुठल्याही कस्टमरला तर एक हप्ता, एक 10 दिवसामध्ये आपण शिवून देतो ज्यांच्या मेजरमेंट प्रमाणे.
बर. अरे वा. आणि समजा आता कोणाला ऑनलाईन साडी मागवायची असेल एखादी, तर आपण ऑनलाईन सर्व्हिसही देतो का?
येस, ऑनलाईन आपण जिथे पाहिजे all over Mumbai, all over इंडियामध्ये आपण सर्व्हिस देतो, आपण डिलिव्हरी करतो.
क्या बात है. तर मंडळी, तुम्हाला जर एखादी साडी इथली आवडली असेल तर मग नक्कीच स्क्रीनशॉट काढा. मी नंबर तुम्हाला स्क्रीनवर त्यांचा देतीच आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, तिथे तुम्ही संपर्क साधू शकता. Thank you so much काका, इतकी छान माहिती दिली. आणि मंडळी, Designer साड्यांची आणि त्याचसोबत नऊवारी, रेडिमेड नऊवारी बरेच जण शोधत असतात की रेडिमेड नऊवारी आम्हाला लवकरात लवकर हवी आहे, तर मग I think Prasiddhi Saree LLP इथे तुम्हाला एक वन स्टॉप सोल्युशन असू शकतं वेडिंगच्या शॉपिंगचं, जिथे Designer साड्या आहेत, नवरी मुलीसाठी शालू आहेत आणि रेडिमेड नऊवारी पण मिळतेय.
ओके.
अशा पद्धतीने this video comes to an end. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, कलेक्शन प्राइस रेंज कसं वाटलं तेही सांगा. आणि आता येऊयात मुद्द्यावर की आपलं स्टोअर कुठे आहे एक्झॅक्टली ते Address सांगण्याआधी किती ते किती आपलं स्टोअर सुरू असतं?
आपला 10:30 वाजेपासून तर 8:30 पर्यंत आपलं स्टोअर एव्हरी डे ओपन असतो.
अच्छा, every day Monday to Sunday all days आहे.
Monday to येस.
ग्रेट. तर मंडळी, Monday to Sunday any time येऊन तुम्ही इथे शॉपिंग करू शकता. आता मुद्द्याचं की Address, आता मी आहे एक्झॅक्टली कुठे तर dadar वेस्ट मध्ये. एक्झॅक्टली कुठे तर स्टेशनच्या अगदी बाजूला, म्हणजे स्टेशनला तुम्ही वेस्ट साईडला बाहेर आलात की जे ब्रिज आहे त्याच्या अगदीच खालच्या साईडला, जिथे तुम्ही टुवर्ड्स विसावा हॉटेल चालत जाता, अगदीच 2 मिनिटावर प्लॅटफॉर्म सोडलं की अगदीच 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती Yash Plaza नावाचं एक तुम्हाला बिल्डिंग दिसणार आहे. त्याच बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरला तुम्हाला प्रसिद्धी साडी LLP असं बघायला मिळेल. विसावा हॉटेलची लेन लक्षात असू द्या, या लेनमध्ये कोणालाही प्रसिद्धी साडी विचारलं तरी सुद्धा ते इझिली तुम्हाला सांगू शकतील. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.